नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडको लॉटरीबद्दल अपडेट आहे, ती म्हणजे दर चार महिन्यांनी सिडकोची लॉटरी. तर सिडकोचे जे सध्याचे दर आहेत हे रेडी रेकनरप्रमाणे आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. माझ्या पसंतीचे सिडकोचे घर या गृहनिर्माण योजनेअंतर्गत सदुसष्ट हजार घरांची लॉटरी काढण्यात आली आहे. यातील पहिल्या टप्प्यातील घरांचा अकरा ऑक्टोबरला शुभारंभ करण्यात आला. टप्प्याटप्प्याने या घरांची लॉटरी काढण्यात येणार आहे. दर चार महिन्यांनी ही लॉटरी काढण्यात येणार असल्याचे सिडकोच्या विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. त्यामुळे सिडकोच्या घरांचे दर पाहता या लॉटरीमध्ये घर घ्यायचे नसल्यास पुढील येणाऱ्या लॉटरीसाठी अर्जदार वाट बघू शकतात, असे सिडकोच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. हे रजिस्ट्रेशन सिडकोच्या सदुसष्ट हजार घरांची लॉटरी संपेपर्यंत असणार आहे. सिडकोकडून पहिल्या टप्प्यातील काढण्यात आलेल्या लॉटरीसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख संपली असून शनिवारी अकरा तारखेपासून चार वाजल्यानंतर सिडकोच्या ऑनलाईन अर्जानंतर कोणत्या ठिकाणचे घर घ्यायचे आहे यासाठी निवड करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झाली. यासाठी अत्यल्प उत्पन्न गटासाठी पंच्याहत्तर हजार तर अल्प उत्पन्न गटासाठी एक लाख पन्नास हजार रुपयांची अनामत रक्कम भरावी लागत आहे. फेब्रुवारी अखेरमध्ये या लॉटरीची अनामत रक्कम भरण्याची तारीख संपणार आहे. सिडकोकडून विजेत्यांची लॉटरी जाहीर केल्यानंतर जितके विजेते आहेत तेवढ्यांची प्रतीक्षा यादी काढली जाते, पण यंदा प्रतीक्षा यादीसह आणखी एक यादी तयार करण्याचे सिडकोच्या विचाराधीन आहे. जर सिडकोकडून काढण्यात आलेल्या लॉटरीमध्ये अर्जदार पात्र न ठरल्यास अनामत रक्कम पुन्हा मागू शकतो किंवा पुढील लॉटरीपर्यंत अर्जदार अनामत रक्कम तशीच ठेवू शकतो, असे सिडकोकडून सांगण्यात आले आहे. तर जसं की सगळ्यांनाच माहीत आहे, पन्नास हजार अर्ज पात्र झालेले आहेत. सिडकोने काढलेले सव्वीस हजार घरांच्या लॉटरीसाठी आत्तापर्यंत एक लाख पंचवीस हजार जणांनी ऑनलाईन नोंदणी केली असून त्यात फक्त पन्नास हजार जण पात्र झाले आहेत. तर उर्वरित अर्जदारांना सिडकोच्या कॉल सेंटरमधून संपर्क साधण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. तर आता सिडकोकडून लॉटरीसाठी काढण्यात आलेले दर हे सिडको मंडळाच्या बैठकीत ठरवण्यात आले असून ते रेडी रेकनरच्या दराप्रमाणे ठरवण्यात आल्याचे सिडकोच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. सो जर तुम्हाला आत्ता घर घ्यायचं नसेल, आता जर तुम्हाला वाट पाहायची असेल किमती कमी होतील का याबद्दल, तर तुम्ही पाहू शकता, कारण सध्या तरी चांगला या घरांना प्रतिसाद भेटेल असं वाटत नाही. सो हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.